मुंबई महापालिकेवर जसा शिवसेनेचा भगवा आहे किंवा मुंबईत बीएमसी जशी ठाकरेंची मानली जाते, तसं पुण्यात pune mahapalika पवारांची मानली जाते किंवा पुण्यात महापालिकेवर कायम राष्ट्रवादीचं वर्चस्व राहिलंय. पुणे जिल्हा हा कायम राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलाय. पुण्यात कायम राष्ट्रवादीची चलती असते असं बोललं जातं. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर आगामी पुणे महापालिकेची निवडणूक ही पहिली निवडणूक असणार आहे जिथे स्पर्धा ही पवारांच्याच दोन गटात होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात सध्या संघटनात्मक बदलाचे वारे वाहत आहेत. जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्षपद सोडल्यानंतर शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे आणि त्यात मागील काही दिवसांपासून संघटनात्मक बैठकांचं सत्र सुद्धा राज्यभरात सुरू झालंय. अशातच pune mahapalika निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पुणे शहरातील पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच संपन्न झाली. या बैठकीला खासदार सुप्रिया सुळेंनी मार्गदर्शन केलं. यावेळी सुप्रिया सुळेंनी नेमकं काय म्हटलंय पाहूया. आगामी पुणे महापालिकेच्या निवडणुकीत आपल्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या एक पाऊल पुढे राहायचंय. या निवडणुकीत आपल्या पक्षाचे नगरसेवक हे दादांच्या पक्षाच्या नगरसेवकांपेक्षा जास्तच असले पाहिजेत. त्यामुळे खासदार सुप्रिया सुळेंनी pune mahapalika निवडणुकीसाठी आक्रमक पवित्रा घेतलेला दिसतोय. तर pune mahapalika निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस स्पर्धक म्हणून आमने सामने येऊन भिडणार असल्याचं सुद्धा स्पष्ट होत आहे. या बैठकीदरम्यान महापालिका निवडणुकीच्या तयारीचा आढावा सुद्धा सुप्रिया सुळेंनी घेतला. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रितपणे निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचं सांगितलंय. पण दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मनसेसोबत म्हणजे राज ठाकरेंना सोबत घेऊन निवडणूक लढवण्याची तयारी केलेली दिसते. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आले तर पवारांच्या राष्ट्रवादीला काँग्रेससोबत एकत्र येऊन निवडणूक लढावी लागू शकते. यासाठी सर्वांनी तयारी करावी आणि आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असे निर्देश सुप्रिया सुळेंनी दिल्याचं पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय.